दादा, परिचय द्या तुमचा आधी.
माझं नाव भगवान उर्फ बाबूशेठ धुमाळ.
दादा, ते तुमच्या गावामध्ये चौकामध्ये एवढा मोठा फ्लेक्स लागलाय, बोर्ड लागलाय, काय आहे? काय विषय हा?
आता हे काय झालं होतं, एक 2022 साली आमची सर्वांची सातगाव पठाराची आणि दादांबरोबर मिटिंग झाली होती. त्या मिटिंगमध्ये आम्ही असं मांडलं होतं का शेतीचं पाणी कधी येऊ, पण तोपर्यंत निदान पाण्याचा प्रश्न तरी आमचा मिटवा. आणि त्या नियोजनामध्ये एक आमची सर्वांची आणि सगळ्या सातगाव पठारावरील सरपंच असे उपस्थित राहून आम्ही त्या पाण्याची मागणी केली होती. मग त्याच्यामध्ये त्यावेळेचे जिल्हा परिषद सदस्य दरेकर पण होते, शीतलताई तोडकर पण होते आणि ह्या योजनेचे जे सगळ्यांनी मिळून सरपंचांनी मिळून रामशेठ तोडकर हे पाणी योजनेचे अध्यक्ष केले होते. अशा पद्धतीने ह्या त्या टायमाला ह्या पाणी पूजन करून त्या टायमाला ह्या पाण्याच्या योजनेचं काम चालू झालं होतं.
मग आता हा बोर्ड लावण्याची गरज का भासली?
ह्या बोर्ड लावण्याची गरज अशी भासली का त्या विभागाचे जे सदस्य होते ते देवीदास दरेकर, ते आता त्या आहे त्या पक्षात ते शिवसेनेमध्ये राहिलेत आणि दादा आणि आम्ही एक गट आमचा एक राष्ट्रवादीमध्ये गेलेला आहे. तर ते असं झालं का हे सर्वांनी सगळ्यांच्या मते सगळ्यांनी मिळून त्या कामाचं नियोजन केलं होतं. तर हे सगळ्यांचं मिळून कामाचं नियोजन सगळ्यांनी त्याच्यात आहे, सगळे सरपंच आहेत, त्या सगळ्यांच्या मिळून केलं. पण याला एक आपण सर्वांना मते हे थोडंसं दरेकर पण त्याच्यात होते. तर त्यानुसार ते आता म्हणतात का हे सगळं काम मीच केलेलं आहे. तर या सगळ्यांचा सहभाग आहे आणि त्याचा पूर्ण पत्रव्यवहार हा दादांच्या मार्फत झाला. हे व राष्ट्रीय पाणी जल योजना आहे, ही खासदाराशिवाय किंवा आमदाराशिवाय होतच नाही. यांच्या पाठपुराव्याने हे काम झालेलं आहे आणि याचं श्रेय घेण्याचा कुठेतरी दरेकरांचा प्रयत्न राहिल्यामुळं हे फ्लॅक्सद्वारे हे सांगण्यात लोकांना सांगण्यात आलेलं आहे.
मग आता ह्याच्यावरती काय मागणी आहे नक्की?
याच्यावर हे पत्रव्यवहार दादांनी कशा प्रकारे केलाय, काय केलाय, हे सगळं हे शिवाजी आढळरावांनी केलेलं आहे.
कोणाला केलेलं आहे? पत्रव्यवहार कोणाला केलेला आहे?
ते जीवन महाराष्ट्राचं जे आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण लष्करी योजना आहे.
अजून कोणाकोणाला केलेलं आहे?
हे आता हे दुसरं हे बबनराव लोणीकर हे मंत्री आहेत पाणी पुरवठ्याचे त्यावेळेचे होते, त्यांच्या संदर्भात हे दुसरं हे नवल किशोर हे जिल्हाधिकारी त्यांच्याकडे गेलेलं आहे आणि हे दुसरे मुख्य अभियंता होते त्यावेळेला. आणि याच्यामध्ये ना आमची परत एकदा मिटिंग झाली होती, त्या मिटिंगला मी पण उपस्थित होतो. का हे पाण्याचे योजनेचे पैसे कमी पडत होते, ते दादांनी मिटिंग घेऊन त्या कॉन्ट्रॅक्टदाराला ते वरती पत्रव्यवहार करून परत त्याच्यामध्ये वाढीव तरतूद करून ते जवळजवळ 25 कोटीच्या आसपास हे सगळं झालेलं आहे काम. पहिलं कमी होतं ते.
बर, आणि साधारणतः हा जो पाण्याचा प्रश्न किती वर्षापासून प्रलंबित होता?
आता हे आमच्या गावाला तसं बघितलं तर शेतीलाही पाणी नाही आणि प्यायलाही पाणी नाहीये. पाण्याचा प्रश्न हा आमचा अपूर्णच आहे पूर्ण सातगाव पठाराचा.
हा जो पत्रव्यवहार केलाय हा पाणी पुरवठा योजनेसंदर्भातला पत्रव्यवहार आहे.
हा, हे
हा प्रश्न किती वर्षापासून प्रलंबित आहे?
हा आता हे 5 वर्ष होत आले, काम पूर्ण झालेलं आहे, फक्त हे कनेक्शन जोडून ते पाणी यायचंय, पाईपलाईनचं काम झालेलं आहे, बाकीचं उर्वरित जोडायचं काम बाकी आहे.
मागणी किती वर्षापासून होती या भागातल्या लोकांची?
ही मागणी तर तशी बऱ्याच वर्षापासून आहे, म्हणजे जसं आम्हाला आठवत आहे तसं हे पाण्याचा प्रश्न आम्हाला अपूर्णच.
साधारण तुम्हाला आठवत नाही एवढ्या वर्षापासून ही प्रलंबित आहे.
आणि ही कायमची आमची मागणी होती. वळसे पाटील असतील, शिवाजी आढळराव असतील, यांना या पूर्ण सातगाव पठाराचा हा कायमस्वरूपी प्रश्न आहे हा पाण्याचा.
निदान बुवा आम्हाला पाण्याचं पहिलं तर मिटवा, याच्यासाठी हा वर्षानुवर्ष चाललेला प्रश्न आहे.
मग कुठेतरी आता याच्यामध्ये शुभ लाभ झालेला आहे, कुठेतरी काम सुरुवात झाली.
हा, कुठेतरी काम चांगल्या प्रकारे आता होणार आहे आणि याच्यामध्ये आता हे श्रेय सगळ्यांचं आहे, सगळ्यांनी मिळून केलेलं काम आहे. याच्यात मुख्य भूमिका ही आढळरावांची.
मग एकंदरीत आता एवढ्या वर्षाचा हा प्रलंबित प्रश्न आहे. खूप सारे आमदार, खूप सारे खासदार, खूप सारे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद सदस्य यांच्या काळात हा प्रश्न राहिला. मग असा हा इतका छोटा प्रश्न होता का की 5 वर्षात एखादा जिल्हा परिषद सदस्य सोडू शकतो?
नाही, हा सोडू शकत नाही, जिल्हा परिषद सोडू शकत नाही.
त्याच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात हा प्रश्न,
हे 5 वर्षामध्ये होऊ शकत नाही हा कार्यक्रम, हे कोणी करू शकत नाही.
ह्याला अनेक वर्षाचं सातत्य लागेल.
हे अनेक वर्षाचे हा पाठपुरावा आम्हीच किती वर्ष करतोय. मी तर आता जवळजवळ 10 एक वर्षापासून मी आहे, माझ्या आधीची काही लोक होती. हा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न आमच्यासाठी हा सातत्याने पाठपुरावा आहे. तो आता कुठेतरी आता मार्गी लागतोय थोडा थोडा.
मग हा प्रश्न मार्गी लागतोय. मग ह्या भागातील लोकांना हा फ्लेक्स लावून दाखवण्याची गरज का? लोकांपर्यंत हा मुद्दा गेलेला नाही.
लोकांना माहिती आहे, लोकांना काय झाली होती भावना, जुना जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळं स्वतःला एक आपली त्याची भावना होती, हाय आपल्यासाठी काम करतोय म्हणून ते चालू होतं. पण आता असं झालंय का जे आढळराव पाटील आहेत यांच्याविषयी त्यांनी या पाणी संदर्भात किंवा एक थोडेसे उद्गार वेगळे काढल्यामुळं थोडासा लोक असे नाराज झालेत का दादांविषयी त्यांच्याकडून दुखल्या भावना दुखावल्या जे दादांना मानणारे आहेत. त्याच्यामुळे आता हे फ्लॅक्सद्वारे किंवा एक असे कार्यकर्त्यांनी लावायचा प्रयत्न झाला का जेणेकरून आपल्याला हे कोणी काम केलंय हे दाखवण्याचा प्रयत्न झाला, कारण आता हे दोन्ही नेते वेगवेगळे आहेत.
साधारणतः सातगाव पठार किंवा पेठ परिसर हा राष्ट्रवादीला मानणार आहे का आढळरावांना मानणार आहे का शिवसेनेला मानणार आहे?
हा तसा आहे ना, हा पूर्ण आढळरावांना मानणार आहे. हे पूर्ण इथं आतापर्यंत शिवसेनाच हे म्हणून सत्तेत होती, नंतर शिंदे सेना आली. आता पहिली पूर्ण शिवसेनालाच मानणारा होता आणि शिवसेना जेव्हापासून दादा आले तेव्हापासून इथं पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य होत आले. आणि आता हे दादा हे राष्ट्रवादीत आहेत आणि आता हे जवळजवळ सगळेच राष्ट्रवादीला मानणारे तयार झालेत, कारण हे झाला पूर्ण सातगाव पठार जो आहे तो शिवाजी आढळरावांना प्रेम करणार आहे.
धन्यवाद.